हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तर श्री स्वामी समर्थ आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही पाहता तो आहे बांद्रा टर्मिनस आणि हो, कुठेच मी चालले तेही तुम्हाला सांगते आहात. तर आम्ही चाललो आहोत गर्ल्स ट्रिपला. आम्ही चौघीजणी शाळेतल्या मैत्रिणी एकत्र असं सहज भेटलेलो आणि त्याच्यानंतर ठरलं का बाबा जायचं. तर एवढ्या चोवीस वर्षानंतर एकत्र जातोय म्हणजे कुठेतरी असं छान ठिकाणीच जायला पाहिजे, असं मत माझ्या शारदा, म्हणजे तिचं नाव आहे शारदा, या मैत्रिणीचं होतं. मग तिच्या आग्रहानुसार आणि तिच्याच पुढाकाराने ही ट्रिप सक्सेस झालेली आहे. म्हणजे डिसेंबरमध्ये आम्ही भेटलो आणि जानेवारीला ही ट्रिप प्लॅन झाली आणि सक्सेसफुली आम्ही या गर्ल्स ट्रिपला जाऊन आलो आणि खरंच एक अप्रतिम असा अनुभव होता हा. बांद्रा टर्मिनसवरून पश्चिम एक्सप्रेस आमची आमची बुकिंग होती. पश्चिम एक्सप्रेस म्हणजेच बांद्रा टू अमृतसर, म्हणजेच पश्चिम एक्सप्रे एक्सप्रेस ही बांद्रा टू अमृतसर अशी जात असते. आणि मग आम्ही बांद्रा टू अमृतसरला जाणार होतो. लास्ट स्टॉप आमचा होता अमृतसर. तर फायनली मी तुम्हाला सांगते आम्ही कुठे चाललो होतो. आमची मेन ट्रिप आहे मनालीची, पण वाया अमृतसर असं आम्ही जाणार होतो. पश्चिम एक्सप्रेसने तुम्ही कधी अमृतसरला गेले असेल तर तुम्हाला माहीतच असेल की थर्टी टू आवर्सची जर्नी आहे आणि त्यात पण आमची ट्रेन थोडी लेट झाली, त्यामुळे आम्हाला जास्तच उशीर झाला. पश्चिम एक्सप्रेस ही वाया गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश अशी वाया वाया जात असते म्हणून तिला आणि जास्त स्टॉप आहेत म्हणून तिला जास्त उशीर लागतो. येताना तसा आम्हाला कमी वेळ लागलेला. आम्ही चाललेलो आणि बघा आम्हाला जातानासुद्धा पाऊस होता आणि येतानासुद्धा पाऊस होता. आणि त्याच वेळेस आपण बघितलं असेल मनालीमध्ये पण खूपच बर्फ पडलेला. तोही व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच येईल, पण आता ही जाण्याची जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करते. चल म्हणजेच या व्हिडिओमध्ये आपण जाण्याची जर्नी आणि अमृतसरचं गोल्डन टेम्पलचं दर्शन करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हालाही अमृतसरचं गोल्डन टेम्पलचं दर्शन होईल. तर आम्ही या ही ट्रिप ही टूर्सनेच टूर्स ट्रॅव्हल्सनेच गेलेलो. पश्चिम एक्सप्रेसच्या थ्री टायरचे ए सी थ्री टायरचे बुकिंग होती आमची. थर्टी टू आवर्सची जर्नी होती, परंतु पावसामुळे ट्रेन ही लेट झालेली, त्याच्यामुळे आम्हाला चार पाच घंटे अजून उशीर झाला. म्हणजे जवळजवळ आम्हाला छत्तीस ते सदतीस घंटे अमृतसर स्टे स्टेशनला पोचायला लागलेले. आणि त्याच्यानंतर अमृतसर स्टेशनपासून हार्डली फाय मिनिट्सवर आमचं हॉटेल होतं आणि हे आहे आमचं हॉटेल संजोग. आणि मग ह्या आहोत आम्ही मैत्रिणी. आमची एक मैत्रीण मागे आहे, ती कारण की तिचा मुलगा पण सोबत होता, मग ती मुलासोबत जास्त होती.
मैत्रिणीसोबत असल्या तर मग बत्तीस घंट्याचा प्रवास काय आणि छत्तीस घंट्याचा प्रवास काय, काही वाटत नाही. ग नुसत्या गप्पा आणि गप्पा, एवढ्या वर्षांनी भेटलेलो म्हणून नुसत्या गप्पा. <laughs> मग आम्ही अमृतसरला उतरल्यानंतर आम्हाला स्टेशनला घ्यायलाच बस आलेली. मग त्या बसमध्ये बसून हार्डली पाच मिनिटात आम्ही हॉटेलला पोहोचलो. ट्रेन लेट झालेली, त्यामुळे आम्ही जेव्हा सात ते आठला पोचायला हवं होतं तर आम्हाला साडेदहा वाजलेले. त्याच्यामुळे आम्ही ज्या हॉलमध्ये डिनर अरेंज केलेला तिथेच जरा फ्रेश झालो, म्हणजे रूममध्ये लगेच न जाता तिथेच फ्रेश होऊन आधी डिनर करून घेतलं, कारण की खूपच उशीर झालेला आणि प्रवासात थकलेलोही, म्हणून मग गरमागरम जेवणाचा असा आस्वाद घेतला. त्याच्यानंतर स्वीट डिश होती गाजरचा हलवा, तोही खाल्ला आणि मग रूममध्ये एंटर केलं. तर अमृतसरचं आमचं असं काही रूम होतं, छान होती रूम पण आणि हॉटेल पण खूप सुंदर होतं आणि हॉटेलचं जेवण पण अप्रतिम असं होतं. असताना एवढं काही वाटलं नाही थंडीचं, परंतु अमृतसरला पोचल्यानंतर आम्हाला थंडी जाणवू लागली. मग रात्री जास्त काही उशीर न करता झोपून घेतलं, कारण की सकाळी लवकरच गोल्डन टेम्पलला दर्शनासाठी जायचं होतं आणि त्याच्यानंतर वाघा बॉर्डरलाही जायचं होतं, म्हणून सकाळी लवकर उ-, उठून तयार व्हायचं होतं आणि म्हणून मग आम्ही सकाळी लवकर उठलो. तुम्ही पाहिलं असेलच आम्ही अशा छान तयार झालेलो आणि चौघींनी सेमच ड्रेस घातलेले, फक्त कलर चेंज होते. आणि हे ड्रेस आमच्या मैत्रिणींनी म्हणजे आमच्यासाठी शॉपिंग केलेली, तिनेच म्हणजे शारदानेच आमच्यासाठी घेऊन आलेली. आता मंदिरात जायचं आहे म्हणजे छान असं इंडियन आउटफिट आणि इंडियन, अ, याच्यानेच तयार झालं पाहिजे. गोल्डन टेम्पल म्हणजेच गुरुद्वाऱ्यामध्ये, अ, डोक्यावर ओढणी ही कंपल्सरीच असते, म्हणून कधीही तुम्ही अमृतसरला जाल तर, अ, पंजाबी सूटच वेअर करण्याचा प्रयत्न करा. जरी तुम्ही जीन्स टॉप घातला तरी तो फुल घालायचा आणि त्याच्यावर स्टोल वगैरे असेल तरी चालतो, फक्त, अ, डोकं असं कवर झालं पाहिजे, म्हणजे माथ्यावरून पदर असला पाहिजे असं आहे. आणि तुम्हाला गोल्डन टेम्पलचं एक सांगते का, तिथे सगळे ते असतात ना शीख लोकं, अ, भाले वगैरे <laughs> घेऊन, ते जरासं जरी प-, आपला ओढणी खाली गेली ना डोक्यावरून तरी, तरी म्हणतात, अ, सिर ढकलो आप, सिर ढकलो आप, सिर ढकलो, असं आहे. त्यांचं सगळ्यांवरच बारीक लक्ष असतं. आणि मग त्याच्यानंतर हॉटेलपासून मग गोल्डन टेम्पल थोडं दूर होतं, म्हणून मग गा-, आम्ही बसने गेलो. बस पण गोल्डन टेम्पलच्या अगदी जवळ जात नाही, ती पण बाजूला हायवेजवळ पार्क होते आणि तिथून आपल्याला टेन, टेन मिनिट्स, टेन मिनिट्सचं वॉक करून, अ, गोल्डन टेम्पलला जाता येतं. तर आम्ही बसमधून उतरल्यानंतर असं चालत मंदिराकडे चाललेलो आणि इथे, अ, आमच्या टूरमधले काही मुलं होती, त्यांना पगडी बांधून घ्याय-, घ्यायची होती म्हणून ते तिथे थांबलेले आणि बाकी सर्व आम्हीच असंच, अ, मंदिराकडे चाललेलो. असं सरळ सरळ गेल्यानंतर, एक साईडला जालियनवाला बाग आहे आणि एक स सरळच गुरुद्वारा आहे. जालियनवाला बाग आणि गोल्डन टेम्पल फारच जवळ आहे, म्हणजे दोन्ही एकत्र लगेच होऊन जातात. आमची ही ट्रिप खूपच सुंदर झालेली आणि त्याची सुरुवात ही गोल्डन टेम्पलपासून झाली. गोल्डन टेम्पलला जाताना म्हणजे पूर्वी मी पंधरा वर्षापूर्वीसुद्धा गेलेली, तेव्हा ह्या आजूबाजूला ज्या ब्राऊन कलरच्या बिल्डिंग दिसतात त्या नव्हत्या. आता त्या दो रस्त्याच्या दुतर्फा अशा बांधण्यात आल्या त्या आलेल्या आहेत आणि त्याच्यात सर्व मार्केट भरतं, म्हणजे खूप सारी दुकानं आहेत, खूप सारं तुम्ही तिथे एक्सप्लोअर करू शकता. आणि मधोमध असा छान रस्ता आणि बाजूला असे शॉप्स केलेले आहेत, म्हणजे बिल्डिंग उभ्या केल्या आहेत ब्राऊन कलरच्या त्या दिसतात त्या, आणि मधोमध असा रस्ता आहे आणि मग तो सरळ आपल्या गुरुद्वाराला जातो. आणि मग लेफ्ट हँडला गुरुद्वाराला जाताना म्हणजे गोल्डन टेम्पलला जाताना लेफ्ट हँडला जालियनवाला बाग आहे. हा जो तुम्हाला व्हाईट स्टॅच्यू दिसतो त्याच्या समोरचा जो गेट आहे तो ते त्याच्यात एंटर केल्यानंतर आपण जालियनवाला बागला जाऊ शकतो आणि हा सरळ रस्ता आपला गोल्डन टेम्पलला जातो. तो झूम करून बघितल्यानंतर गोल्डन टेम्पल दिसतो बघा. तर गोल्डन टेम्पलबद्दल सांगायचं तर गोल्डन टेम्पल याला हरमंदिर साहेब असंही म्हणतात आणि हे अमृतसर पंजाब येथे आहे. हे शीख हे शीख धर्माचं श्रद्धास्थान आहे. याची स्थापना गुरु अर्जुन गुरु अर्जन देवजी यांनी केली. सोळाव्या शतकात गोल्डन टेम्पलची निर्मिती झालेली आहे. या गुरुद्वाराला गोल्डन टेम्पल हे नाव पडले कारण त्याच्या छतावर म्हणजे स्वर्णमंडन केलेलं आहे, म्हणजे सोन्याचे पत्रे लावलेले आहेत आणि हे स्वर्णपत्रे महाराजा रणजित सिंग यांनी लावले होते आणि त्यानंतर या गुरुद्वाराला गोल्डन टेम्पल असे नाव पडले आणि गोल्डन टेम्पलने अमृतसर प्रसिद्ध झालं. हो, अमृतसर हे नाव कसं पडलं तर जे गोल्डन टेम्पल ज्या सरोवराच्या मध मधोमध वसलेलं आहे त्या सरोवरालाच अमृत सरोवर असं म्हणतात आणि या सरोवराच्या नावावरूनच या शहराला अमृत सरोवर हे नाव पडलं. गोल्डन टेम्पलचे खास वैशिष्ट्य सांगायचे तर या मंदिराला चारही बाजूने प्रवेशद्वार आहेत, म्हणजे तुम्ही कुठल्याही बाजूने या मंदिरात प्रवेश करू शकता. कारण या आणि त्याचाच अर्थ असा आहे की सर्व धर्म समभाव, म्हणजेच कोणत्याही जाती धर्माची व्यक्ती येऊन या गुरुद्वारात दर्शन करू शकते, इथलं लंगर घेऊ शकते. आणि या गुरुद्वाराचे आणखी एक वैशिष्ट्य काही जगप्रसिद्ध असं लंगर म्हणजे सामूहिक भोजन या या गुरुद्वारामध्ये होत असतं. एका वेळेस दहा हजार लोक बसू शकतात अशी व्यवस्था इथल्या भोजनालयाची केलेली आहे आणि सर्व सेवा म्हणजे सेवाभावी सर्व लोक हे करत असतात, कोणतेही चार्जेस नाही. ज्याला सेवा करण्याची इच्छा असते तो सर्व म्हणजे भांडी धुण्यापासून, वाढण्यापासून, जेवण देण्यापासून सर्व सेवाभावी होत असतं. आणि या गुरुद्वारामध्ये शीख धर्माचं पवित्र धर्मग्रंथ ग्रंथ गुरु साहेब ह्या मंदिरात ठेवलेला आहे आणि त्याचंच दर्शन केलं जातं.
गोल्डन टेम्पलचं दर्शन झाल्यानंतर तिथे फिरून झाल्यानंतर चारी बाजूने मग आम्ही निघालो जालियनवाला बाग बघायला. आणि जालियनवाला बाग तुम्हाला येतानाच दाखवला का किती जवळ आहे. आणि मग तिथे एंटर केलं. एंटर करताना आधी आम्हाला वाटलं का तिथे व्हिडिओग्राफी काय अलाव नाही. आतमध्ये आल्यावर सगळे शूट वगैरे करत होते. मग मीही थोडं शूट केलं. आधी दाखवलं तर प्रत्येक अशा तीन चार रूम आहेत, त्याच्यामध्ये एकेका झालेला म्हणजे त्यावेळेस झालेले प्रसंग दाखवलेले आहे. व्हिडिओ सुरू असते, आपल्याला त्या काळचे फोटो दाखवतात आणि स्टोरी सांगितली जाते, छान ऐकायला मिळतं. आणि बघा आम्हाला जालियनवाला बागमध्ये कोण भेटलं तर भगतसिंग. तर बघा किती छोटा भगतसिंग क्यूट दिसत होता. म्हणजे आई वडिलांना पण किती हाऊस का जालियनवाला बाग बघायला चले तर मुलाला भगतसिंग बनवावं. खूप छान वाटलं त्या मुलाशी बोलून पण. याच्या आधीच्या पण व्हिडिओमध्ये म्हणजे मागे गेले त्या व्हिडिओमध्ये पण अशा बॉक्स बॉक्स केलेले आणि कलर केलेलं होतं, म्हणजे व्हाईट कलर असं चौकोनी केलेलं आहे. तर त्यावेळेस म्हणजे जालियनवाला बाग हत्याकांड ज्या दिवशी झाला त्या दिवशी म्हणजे या ही जी बाग आहे तिथून जाण्यासाठी एकच मार्ग होता आणि तो जनरल डायरने बंद केलेला आणि त्या जमलेल्या जमावावर गोळीबार करण्याचा आदेश दिलेला. आणि मग लोकांनी सैरवैर धावलेले आणि पळून जात असताना कोण भिंतीवर चढत होतं तेव्हा त्या अशा गोळ्या घातलेल्या आणि मग त्या गोळ्यांचे मार्क्स अजून आहेत आणि मध्ये चौकोन केलेले आहेत. ते चौकोन म्हणजे ते गोळीचं निशाण दर्शवतं. आणि एका वेळेस त्यावेळेस म्हणजे ब्रिटिशांच्या याच्यानुसार चारशे साडेचारशे ते पाचशे लोकं त्यात मृत्युमुखी पडलेले, परंतु इंडियन अहवालानुसार भारतीय अहवालानुसार हजारहून जास्त लोकं त्याच्यात मृत्युमुखी पडलेले आणि बहुतेक लोकं जखमी झालेली. तर जालियनवाला बाग हत्याकांड झालेला केव्हा, तर तो झालेला तेरा एप्रिल एकोणावीसशे एकोणावीसला. आणि हा हत्याकांड होण्याचं मुख्य कारण रॉलट ॲक्टचा विरोध करण्यासाठी सभा घेतलेली आणि त्यावर जनरल डायरने कोणतीही पूर्वसूचना न देता जमलेल्या जमावावर गोळीबार केलेला. आणि मग हाच हत्याकांड हा हीच घटना जालियनवाला बाग हत्याकांड म्हणून पुढे प्रसिद्ध झाली आणि त्याचेच पडसाद देशभर भरपूर पडले. आणि या जालियनवाला बाग हत्याकांडानंतरच खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याच्या चळवळीला वेग मिळाला. त्याच्यानंतर गांधीजींनी असहकार चळवळ सुरू केली. रवींद्रनाथ टागोरांनी आपल्या सर या पदवीचा त्याग केला आणि या हत्याकांडामुळेच भारतीय जनतेत स्वातंत्र्य मिळवण्याची एकदम उत्कट इच्छा निर्माण झाली आणि त्याचंच रूपांतर आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. जालियनवाला बाग बघून झाल्यानंतर आम्ही पुन्हा हॉटेलला आलो, लंच केला आणि मग वाघा, वाघा बॉर्डर पाय वाघा बॉर्डरवर असणारी आपली संध्याकाळची परेड बघण्यासाठी निघालो. आता तुम्ही जी ही परेड बघता ती सगळी महिला ब्रिगेडची प परेड आहे आणि पूर्वी ही महिला ब्रिगेडची नव्हती, आत्तापासून ही महिला ब्रिगेडची परेडसुद्धा म्हणजे रोजच्या संध्याकाळच्या वेळेस होत असते.
वाघा बॉर्डरची ही संध्याकाळची परेड बघताना अंगावर शहारा आल्याशिवाय राहत नाही आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. त्याच्यात त्या ती परेड बघताना आपल्या आतमधला देशभक्त जागा होतो आणि खरंच डोळ्यात पाणी येतं आणि अंगावर तर शहारा येतोच येतो. मला तर असंच वाटलं आणि खूपच सुंदर असा अनुभव होता. तुम्ही पण हा छान अनुभव आयुष्यात एकदा तरी नक्की घ्या. आणि अजून एक सांगायचं तर आपल्या बाजूला म्हणजे इंडियन बॉर्डरवर तुम्ही चहू बाजूला बघितलं असेल तर किती गर्दी होती, म्हणजे उभं राहायलासुद्धा जागा नव्हती. आणि त्या साईडला बघा पाकिस्तानला म्हणजे हार्डली किती पन्नास पण लोकं नव्हती तिथे ना, सगळे त्यांचे हे खाली होतं. बघा तुम्हाला दिसू शकतं, ते समोर दिसते ती पाकिस्तान लिहिलेलं आहे तिथे आणि ती पॉ पाकिस्तानची बॉर्डर आहे आणि त्यांना ते बसण्यासाठी केलेलं आहे. तर त्यांचं खालचंच बघा खाली फक्त पन्नास, हार्डली पन्नास ते शंभर लोकं, ह्या साईडला पन्नास, त्या साईडला पन्नास, आणि बाकी वरचं सगळं वरचं जे त्यांचं फ्लोअर होतं तो सगळा खाली खालीच भरलं नव्हतं. तर वरचं वरची गोष्ट तर वेगळीच आहे. आणि मग संध्याकाळ झाली की दोन्ही फ्लॅग म्हणजे तो पाकिस्तानचा फ्लॅग आणि इंडियाचा फ्लॅग एकत्र असा खाली उतरवला जातो आणि त्यावेळेस ही परेड होत असते. आणि खरंच खूप सुंदर अनुभव होता. आणि आपल्या म्हणजे खरंच आपल्या भारतात खूप देशभक्ती आहे सगळ्या लोकांच्यात आणि खूपच म्हणजे खूपच गर्दी झालेली. आणि त्या साईडला बघू शकता किती गर्दी आहे. आणि ही नेहमीच एवढीच आपल्या वाघा बॉर्डरला एवढीच गर्दी असते ही परेड बघायला, कारण की आम्ही जेव्हा दोन हजार बारामध्ये सुद्धा गेलेलो तेव्हा पण अशीच गर्दी होती. फक्त त्यावेळेस काय होतं, लेडीज आणि जेंट्स हे वेगवेगळे सिटिंग अरेंजमेंट त्यांची वेगवेगळी असायची, एका साईडला लेडीज एका साईडला जेंट्स. पण ह्यावेळेस सगळं मिक्स होतं. म्हणजे आता आता पंधरा वर्ष झाले काही ना काही चेंज होतातच. मग त्यानंतर आम्ही निघालो पुन्हा नाईट व्ह्यू बघायला गोल्डन टेम्पलचा. अप्रतिम असा सुंदर म्हणजे खूपच डोळ्याचे पारणे फेडणारा असा व्ह्यू होता तो. आणि कॅमेरा जस्टिस करू शकत नाही आणि कॅमेऱ्यात तो इतका कैदसुद्धा होऊ शकत नाही. आणि तिथे गेल्यानंतर म्हणजे आपण तिथे प्रेझेंट असताना तिथल्या खूपच सात्विक लहरी वाईब्स खूपच पॉझिटिव्ह असतात. आणि तिथेच आम्हाला दिसलं सतराव्या शतकातलं ऐतिहासिक म्हणजे प्राचीन शनी मंदिर होतं ते. गुरुद्वाराकडे एंटर करतानाच आधी ते शनी मंदिर लागतं, ते सतराशे एकसष्टमध्ये स्थापन झालेलं आहे. आणि हा बघा तो रात्रीचा नाईट व्ह्यू गोल्डन टेम्पलचा. कॅमेऱ्यात तो रिफ्लेक्शन येतो म्हणजे तो दाखवताच येणार नाही, परंतु आपण तिथे गेल्यानंतर डोळे भरून तो क्षण आपल्याला अनुभवता येतो. त्यानंतर आम्ही तिथलं लंगर घेतलं. खूप छान असं जेवण होतं, सात्विक. एवढी लोकं असूनसुद्धा जरासुद्धा लाईन वगैरे काही नव्हती, पटापट सगळ्यांचं जेवण होत होतं. साधारणतः या गुरुद्वारामध्ये एक लाख तरी जेवण रोजचे लोकं जेवतात. मग थोडीफार शॉपिंग केली आणि मग निघालो आणि मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.